हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे मी काळी उडदाची डाळ घेतली आहे. तर आज मी तुम्हाला काळ्या उडदाच्या डाळीची आमटी दाखवणार आहे. अगदी गावाकडच्या पद्धतीने जशी बनवतात ना त्या पद्धतीने आपण ही आमटी पाहणार आहोत. तर बघा, डाळ सर्वात अगोदर आपल्याला स्वच्छ अशी निवडून घ्यायची. बरेच त्यामध्ये खडे असतात आणि ते पटकन दिसून येत नाही, त्यामुळे ती व्यवस्थित अशी निवडून घ्यायची आहे. बघा, आता इथे डाळ मी अगोदरच निवडून घेतली होती. आता बघा, याला आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायची आहे ही डाळ. तर बघा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, डाळ मी स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली आहे. त्यानंतर बघा, यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालायचं आहे. आता इथे मी चार जणांसाठी ही आमटी बनवणार आहे. तुम्ही किती जणांसाठी बनवताय त्यानुसार तुम्ही डाळीची क्वांटिटी घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. तर बघा, आता दोन ग्लास पाणी घातले. त्यानंतर कुकरचं झाकण लावून ह्याच्या आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा, इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये मी हिरवी मिरची घालून घेतली आहे. आता इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर लसूण घेतला आहे. बघा, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्यानंतर थोडंसं खोबरं घेतलं आहे. त्यानंतर बघा, एक चमचा जिरे घालायचे आहे. आता भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे आपल्याला पाणी घालून मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचे. तरी ते पाहू शकता, मी पाणी घालून हे बारीक असं वाटून घेतलं आहे. आता इथे बघा, कुकरला चार शिट्ट्या काढून मी ही डाळ छान अशी व्यवस्थित शिजवून घेतली आहे. आता हिला आपल्याला घोटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित घोटली की ती डाळ एकजीव होते आणि आमटीला घट्टपणा येतो. तर बघा, इथे व्यवस्थित अशी ही डाळ घोटून घेते. तोपर्यंत तुम्हाला माझा व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर पाहू शकता, अशा पद्धतीने मी ही डाळ व्यवस्थित अशी घोटून घेतली आहे. त्यानंतर बघा, इथे गॅसवरती कढई ठेवायची आहे. आता कढईमध्ये आपल्याला एक पळी इतपत तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. त्यानंतर बघा, अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर जे आपण मिरची लसूण वाटून घेतलं होतं ना, जे वाटण वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचे.
आता बघा, हे वाटण आपल्याला एक मिनिटभर तेलावरती परतून घ्यायचं आहे. म्हणजे मिरचीचा जो कच्चेपणा असतो ना तो जातपर्यंत आपल्याला हे वाटण तेलावरती परतून घ्यायचं आहे. तर ते एक मिनिटभर बघा मी हे वाटण तेलावरती परतून घेतलं आहे. त्यानंतर जी डाळ शिजून घेतली होती ती डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. आता व्यवस्थित अशी ही मिक्स करून घ्यायची आहे बघा. आता यामध्ये आपल्याला तुम्हाला किती आमटी घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार पाणी घालायचे. तर बघा, खूप छान होते, अप्रतिम होते ही आमटी. नक्कीच तुम्हीसुद्धा या पद्धतीने आमटी बनवून पहा, नक्कीच सर्वांनाच आवडेल. ही आमटी भाकरीसोबत किंवा मग भातासोबतसुद्धा खूप छान लागते. तर बघा, यामध्ये मी आता पाणी घालून घेतलं आहे. त्यानंतर बघा चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता व्यवस्थित अशी ही मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आमटीला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे बघा. तर इथे पाहू शकता आमटीला छान अशी उकळी आली. एक पाच मिनटं मी ही आमटी उकळून घेतली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.